कॅमेरापुढेच बायकोने थेट राष्ट्रपतींच्या कानशिलात लगावली, धक्कादायक व्हिडिओ समोर. राष्ट्रपती या पदाला मोठा सन्मान असतो. भारतात राष्ट्रपती हे भारताचे पहिले नागरिक असतात. त्यांच्या सहीशिवाय कोणताही कायदा अंमलात येत नाही. अन्य देशातही राष्ट्रपतीला अधिकार बहाल केलेले असतात. फ्रान्समध्ये राष्ट्रपती हे पद आहे. सध्या फ्रान्सच्या राष्ट्रपतीपदी इमॅन्युअल मॅक्रॉन हे आहेत. त्यांचा एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये त्यांच्या पत्नीने त्यांच्या कानशिलात लगावल्याचं दिसून येते. सोशल मीडियावर हा कथित व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. इमॅन्युअल मॅक्रॉन व्हिएतनामची राजधानी हनोई या शहराच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी ब्रिगिट यावेळी देखील होत्या. यावेळी विमानातून उतरताना ब्रिगिट यांनी इमॅन्युअल मॅक्रॉन यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये ब्रिगिट यांनी मॅक्रॉन यांना कानशिलात लगावल्याचं दिसून येत आहे.